नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आमच्या यूट्यूब चॅनल Sheti ani vidnyanवर. तर मित्रांनो, आज आपण सोयाबीनच्या काही व्हेरायटी आहेत त्याबद्दल माहिती बघणार आहोत. सर्वाधिक उत्पादन देणाऱ्या आणि पांढऱ्या फुलांच्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या काही व्हेरायटी आहेत. तर सोयाबीनमध्ये या व्हेरायटीचा कालावधी जो आहे तो नव्वद ते पंच्याण्णव दिवसाचा आहे आणि खूप अर्ली म्हणून असं यांची ओळख आहे आणि उत्पादनासाठी पण खूप छान अशा ह्या व्हेरायटी आहेत. तर याच्यामध्ये आपण सुरुवात करूया विगोर सीड्सचं मालविका. हे विगोर सीड्सचं प्रोडक्शन आहे. विगोर सीडची जी बॅग आहे ती अशा प्रकारची पॅकिंगमध्ये येत असते आणि याचं वजन जे आहे ते बावीस किलोचं पॅकिंग आहे आणि सगळे ट्रुथफुल लेबलमध्ये हे तीनही बियाणे जे आहे हे ट्रुथफुल लेबलमध्ये आहेत. तर यामध्ये आपण बघूया, मालविका हे विगोर सीडचं ब्रँड आहे आणि मालविका रिसर्च Seed असून यांचं पांढरं फूल असं इथे मेन्शनसुद्धा केलेलं आहे. तर हे आहे विगोरचं मालविका सोयाबीन. तर यांना शेंगाचं जे लाग आहे ते भरपूर आहे आणि भरपूर शेंगा आणि शेंगासुद्धा चांगल्या भरतात आणि शेंगांचे जे फांद्या आहेत त्या खूप लांब असतात. तर ज्याला आपण शेंगांचे फुलांचे जे सलंग म्हणतो ते सलंग खूप लांब असतात. अशा प्रकारे विगोरचं मालविका हे बियाणं आहे. आणि ह्या व्हेरायटीची एक खासियत म्हटलं तर हे जसं चिबडी जमीन किंवा पाण्याचा जर निचरा न होणारी जमीन असेल आणि शेतात जास्त दिवस दोन ते चार दिवस पाच दिवस पाणी साचून राहत असेल अशा जमिनीला खूप छान याचं उत्पादन मिळते. तर एकरी बाराच्या वरच याचं उत्पादन गेल्या वर्षी मिळालेलं आहे आणि त्यामुळे ज्या लोकांनी एक दोन बॅग लावल्या होत्या त्यांनी बारा बारा तेरा तेरा बॅग लावण्याचा विश्वाससुद्धा या बियाणावर दाखवलेला आहे. तर अशा प्रकारचं हे विगोरचं मालविका हे बियाणं असून या प्रकारे याची जी लोकांची पसंती आहे तर असं हे बनलेलं बियाणं आहे. आणि याची या वर्षीची जी किंमत आहे ती जवळजवळ एकोणतीसशे रुपयापर्यंत याची सेलिंग प्राईस आहे. आता हे जे भाव आहेत हे आपण दोन हजार पंचवीस आणि सव्वीसच्या सीझनमधले भाव सांगत आहोत आपल्याला. तर ही बॅग बावीस किलोची आहे मित्रांनो. यामध्ये बावीस किलोचं पॅकिंग येत असते. तसं कंपनीचं म्हणणं आहे की बावीस किलोचं एक एकरामध्ये पेरा, पण आता आपल्याकडे लोकांना सवय लागलेली आहे की ते सरळ एका एकरामध्ये तीस किलोचंच पेरणं करत असतात. तर तीस किलोचं पेरणं असलं तर फक्त बियाणाचंच म्हणजे थोडं जास्त प्रमाण लागू शकते, पण तरीसुद्धा याची पिकी जी आहे ती भरपूर आहे आणि व्यवस्थित पिकण्यासाठी एकदम उत्तम वाण आहे हे आणि भरपूर उत्पादन देणारी व्हेरायटीसुद्धा आपण याला म्हणू शकतो. असं हे विगोरचं मालविका सोयाबीन आहे. तर मित्रांनो, त्यानंतर आहे आपल्याकडे अजून एक व्हेरायटी जी अशा प्रकारच्या बॅगमध्ये पॅकिंग आहे याचं आपण पाहू शकता आणि ही आहे कृषी गोल्ड एकशे एक्कावन्न. तर कृषी गोल्ड एकशे एक्कावन्न हे सुद्धा रिसर्च सोयाबीन सीड आहे आणि रिसर्च सोयाबीन सीड असून हे सुद्धा पांढऱ्या फुलांचं आहे. आपण पाहू शकता याच्यामध्ये एक फोटो सुद्धा छोटासा मेन्शन केलेला आहे जेणेकरून लोकांना कळावं की ही सुद्धा पांढऱ्या फुलांची व्हेरायटी आहे. आणि याचे सुद्धा दाणे ठोकळ आणि शेंगा भरपूर लाग आणि शेंगा सुद्धा चांगल्या पकतात आणि या शेंगांमध्ये जास्तीत जास्त तीन ते चार दाण्याचं सुद्धा प्रमाण आहे आणि उत्पादनास ही सुद्धा खूप छान व्हेरायटी आहे. तर अशा प्रकारे ही जी कृषी गोल्डची व्हेरायटी आहे मागच्या वर्षी सुद्धा शेतकऱ्यांना हिने चांगलं उत्पादन दिलेलं आहे. आणि पांढऱ्या फुलांची जर व्हेरायटी म्हटलं तर ही जी व्हेरायटी असते ही अर्ली सेगमेंट म्हणजेच हिचा सुद्धा कालावधी नव्वद ते पंच्याण्णव दिवसाचाच असतो. तर अशा प्रकारे या बियाणाची सुद्धा भरपूर डिमांड आहे आणि हे सुद्धा व्यवस्थित चालू आहे. ही बॅग जी आहे हिची पॅकिंग मित्रांनो पंचवीस किलोची येत असते. पंचवीस किलोच्या पॅकिंगमध्ये हे सोयाबीन असून याची किंमत मालविकाच्या कम्पेअरमध्ये कमी आहे. म्हणजे मालविका एकोणतीसशेनं चालू आहे मार्केटला सध्या, तर याची किंमत जी आहे ती अठ्ठावीसशे पन्नासच चालू आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो या सोयाबीनची ही एक व्हेरायटी आहे जी एशियन सीडची मॅन्युफॅक्चरिंग आहे. तर कंपनी जी आहे ती Asian seed, जे Asian seed सुरुवातीला आपण त्र्याण्णव झिरो पाच एशियन किंवा एशियनचं आपण कॉन्फिडन्स नावाचं सोयाबीन सुद्धा ऐकलेलं असेल, ते सुद्धा पिकेला खूप छान होतं. पण त्याच्यापेक्षा थोडंसं लवकर कालावधीत होणारं सोयाबीन म्हणजे सध्या या व्हेरायट्यांचं मार्केट सध्या सुरू झालेलं आहे. रिसर्च सोयाबीनवर लोकांचा ओढा थोडा वाढलेला आहे, त्यामुळे लोकांची पसंतीसुद्धा बनलेलं हे एक सुद्धा चांगलं उत्पादन देणारं सोयाबीन आहे. याचे सुद्धा उत्पादन बारा ते तेरा क्विंटल लोकांनी एकरी घेतलेलं आहे. आणि ही व्हेरायटी जर समजा आपली जमीन पाणी जास्त धरून ठेवू शकत नसेल, थोडी रेती असलेली किंवा थोडी मुरमाडी जरी जमीन असेल आणि पाण्याचा निचरा व्यवस्थित होत असेल आणि लवकरच जमिनीला वाराणी जर येत असेल तर अशा परिस्थितीत हे सोयाबीन फार उत्तम ठरू शकते. तर ही आहे या व्हेरायटीची खासियत. तर आता बघूया एक तिसरी व्हेरायटी जी आहे उन्नती म्हणून सोयाबीन येत असते मित्रांनो. रिसर्च सोयाबीन सीड हे सुद्धा रिसर्च सोयाबीन सीड आहे आणि रिसर्च सोयाबीन सीडचं नाव उन्नती आणि ब्रँडिंग आहे रवी सीडची. तर रवी बियाणे हे सर्व सोयाबीन जे आहे हे इंदोर किंवा एम पी इथलंच मॅन्युफॅक्चरिंग असते यांचं. तर आपण पाहू शकता रवी सीडचं हे सुद्धा पांढऱ्या फुलांचं असं वाण आहे आणि हे तीनही व्हेरायट्या ज्या आहेत या पांढऱ्या फुलांच्याच आहे आणि तिघांचाही कालावधी जो आहे तो नव्वद ते पंच्याण्णव दिवसाचा आहे. रवी सीड हे जुनं प्रोडक्ट असून हे जवळपास पा गेल्या पाच ते सहा वर्षामध्ये लोकांनी वापरलेलं आहे आणि याची सुद्धा भरपूर डिमांड आहे. तर ज्याप्रमाणे याची डिमांड आहे तर याच्यापेक्षा थोडंसं काही ना काही जेनेटिक्समध्ये ॲडव्हान्सपणा या नवीन व्हेरायट्यांमध्ये आहे. तर त्याच्यामुळे रवीपेक्षा जास्त पसंती जी आहे ती कृषी गोल्डवर आणि विगोरच्या मालविका सोयाबीनवर लोकांची आलेली आहे. तर अशा प्रकारे हे सुद्धा सोयाबीन छान उत्पादन देणार आहे. रवीचं सुद्धा उत्पादन लोकांना बाराच्या वरच मिळालेलं आहे. एकरी बारा क्विंटल लोकांनी याची पीक जे आहे ते घेतलेलं आहे. तर Ravi research seed private limited हे कंपनीचं मॅन्युफॅक्चरिंग टॅग इथे बियाणावर छापलेलंच आहे. तर अशा प्रकारे आपण पाहू शकता आपण या तीनही ज्या व्हेरायट्या सांगितल्या ह्या सर्वात उत्तम आणि बेस्ट व्हेरायटी आहेत. तर जर तुम्हाला सोयाबीन लावायचं असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून या तीन व्हेरायटीपैकी कोणतीही एक व्हेरायटी निवडू शकता. तसंच विगोरचा एक करिश्मा जो एव्हरग्रीन ब्रँड होता आणि तो आज पण चालत आहे, त्याचं सुद्धा भरपूर डिमांड आहे.
आता त्याचं सोयाबीन जे आहे ते लाल फुलांचं असते आणि जे लाल फुलाचं असून त्याची कालावधी याच्यापेक्षा एक आठवडा जास्त आहे. एक आठवडा जास्त म्हटलं तर समजून जा की एकशे पाच दिवसपर्यंत त्याचा कालावधी असतो. तर या परिस्थितीत सुद्धा विगोरचं जे करिश्मा Seed आहे त्याचं सुद्धा डिमांड फार छान आहे. आणि अशा प्रकारे आपण त्या तीन ते जवळपास करिश्मा पकडून चार व्हेरायट्या ज्या आपल्याला सांगत आहोत याच्यापैकी कोणतंही सोयाबीनचं वाण जे आहे ते निवडू शकता. आणि हे सर्व सोयाबीन अर्ली सेगमेंटमध्ये असून लवकरात लवकर भरणारे आणि कृषी गोल्ड तर कमी पाणी असताना सुद्धा भरून व्यवस्थित उत्पादन देणारे असे सोयाबीन आहे. तर आपल्या शेतजमिनीनुसार किंवा आपल्या पसंतीनुसार आपण कोणतेही एक वाण निवडून याची यंदा लागवड करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच प्रकारचे बियाणाविषयी असो किंवा पेस्टिसाईड संबंधी असो आम्ही नवीन नवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. ठीक आहे मित्रांनो, भेटूया अशाच पुढच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद आणि नमस्कार. धन्यवाद मित्रांनो.